सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. त्यामध्ये आता काकू ही सर्वांना सांगते की कशाला हवी तुम्हाला सिंधू, तिचं या घरात आता नाव घेणं तुम्ही सोडून द्या. काकू म्हणते की तिचं वाट बघणं ही थांबवा आणि आयुष्यातून तुम्ही आता पुढे निघा. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो. इकडे आता राणीला काकूचे ते बोलणे ऐकून सिंधूकडून आपण ते पेपर्स घेत असताना कशी झटापट झाली आणि त्यामध्ये सिंधूला धक्का लागून सिंधू कशी दरीत पडली हे सर्व आता राणीला आठवते. आणि सिंधूला ढकलून दिल्यानंतर त्या खोल दरीत सिंधू कशी पडली तेव्हा आता ते सर्व आठवून राणी विचार करते की राघव काय कोणी सिंधूला आणू शकत नाही. तेवढ्यात आता इकडे राजश्रीला जाग येऊन मोठ्याने राजश्री सिंधू असे ओरडते. तेव्हा आता सर्वांना आतमधल्या राजश्रीचा आवाज ऐकू येतो. इकडे आता एक गुंड पळत असताना राघव हा त्या गुंडाचा पाठलाग करत असतो. तर आता तो माणूस पळून जाऊ लागताच इकडे राघव त्याच्या माणसाला म्हणतो की त्या माणसाला जाऊ द्या, त्या माणसाला धरून काहीच फायदा नाही आहे, आपण फक्त आता आपल्या एका केसवर फोकस करू. तेवढ्यात आता राघवला रत्नाकरचा फोन येतो, पण राघव काही रत्नाकरचा फोन उचलत नसतो. इकडे आता राघव म्हणतो की या एरियातले सगळे CCTV कॅमेरे चेक करा. इकडे आता राघवचा माणूस म्हणतो की सर, तुम्हाला कुणाचा तरी फोन येतोय, मला असं वाटतंय की तुम्हाला तुमचे घरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची गरज आहे. तेव्हा आता राघवला राग येतो आणि राघव म्हणतो की मला माझे घरचे प्रॉब्लेम बघायचे नाही आणि कामावर असताना घरचे प्रॉब्लेमचा विचार करायचा नाही मला. राघव म्हणतो की आणि तुम्हाला सुद्धा घरच्या कामाची एवढी काळजी आहे तर तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही काही कामाला येऊ नका. तेवढ्यात एक बाईकवाला त्यांच्या शेजारून जात असताना एका भाजीवालीचा एक मुलगा रस्त्यात उभा असतो आणि तो बाईकवाला आता त्याच्या अंगावर गाडी घालणार एवढ्यात राघव त्या मुलाला उचलून बाजूला ठेवतो आणि तो बाईकवाला निघून जातो. तेवढ्यात आता त्या मुलाची आई तिथे म्हणते की thank you दादा, मी भाजीवाल्याचे पैसे देत होते आणि तेवढ्यात तो हात सोडून इकडे आला. इकडे आता राघव म्हणतो की जर मुलाला काही झाले असते तर तुम्हाला केवढ्यात पडले असते याचं कळतंय का तुम्हाला? तेव्हा आता राघवला राग येऊन सगळा राग त्या मुलाच्या आईवरती काढतो. राघव म्हणतो की मुलाला जर तुम्हाला सांभाळता येत नाही तर मुलं जन्माला घालतातच कशाला तुम्ही. तर आता राघवचा तो माणूस राघवला समजावतो आणि त्या सगळ्या लोकांना तेथून जायला सांगतो. ते सर्व लोक गेल्यानंतर आता राघवचा माणूस म्हणतो की सर, किती चिडताय तुम्ही. तर राघव म्हणतो की ती बाई कशी वागली ते तुला दिसत नाही का? तर आता तो माणूस म्हणतो की मूल जन्माला घालण्याबद्दल तुम्ही असं बोलायला नको होतो. तेव्हा आता आपल्याला सावी कशी मिळाली आणि एक वर्ष सावी आपल्यापासून कशी दूर होती हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तर आता सावी भाषण देत असताना सावीने राघवला कसे सांगितलेले असते की मला तुम्हाला एक बोलायचं आहे, तुम्हाला वेणू जसा आवडला तेव्हा तुम्ही वेणूला घरात घेऊन आलात, तर आता तुम्हीसुद्धा मला आवडता तेव्हा मला तुम्ही घरी घेऊन जाल का? हे सर्व आता राघवला आठवते.
तेव्हा राघवला ते सर्व आठवून राघव म्हणतो की जाधव, मी खरंच चुकीचं बोललो आणि हा विषय आता इथेच संपायचा. जाधव. राघव म्हणतो की सिंधू आणि माझी सावी कुठे गेली हे माहीत नाही. तेव्हा जाधव म्हणतो की गेल्या एक महिन्यापासून आपण सिंधू वहिनी आणि सावीचा शोध घेतोय सर. राघव म्हणतो की पण अजूनही आपल्याला यश आलेलं नाहीये. तेव्हा आता जाधव म्हणतो की आपल्याला यश मिळेल, तुम्ही पांडुरंगावर विश्वास ठेवा. इकडे आता तेवढ्यात राघवच्या मोबाईलवर रिषभचा मेसेज येतो. तो मेसेज बघून आता राघव हा जाधवला म्हणतो की तुम्ही इथलं मॅनेज करा, मी घरी जाऊन येतो, मला घरी महत्त्वाचं काम आहे. आणि राघव निघून जातो. इकडे आता राजश्रीची तब्येत खूप खालावलेली असते आणि आता राजश्रीला तपासण्यासाठी डॉक्टर आलेले असतात. डॉक्टर आता राजश्रीला तपासतात. डॉक्टर म्हणतात की यांची तब्येत खूपच खालावली, मी यांना आता झोपेचं इंजेक्शन देते. इकडे आता डॉक्टर हे राजश्रीला झोपेचं इंजेक्शन देतात आणि बाहेर येतात. तेव्हा रत्नाकर म्हणतो की कधीपर्यंत बऱ्या होतील त्या? डॉक्टर म्हणतात की त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसला आणि अशा पेशंटला बरे होण्यासाठी वेळ लागतो आणि अशा सिच्युएशनमध्ये पेशंटला रिकवर होण्यासाठी किती वेळ लागणार ना ते आपल्याला सांगता येत नाही. काकू म्हणते, डॉक्टर, राजश्रीला सायकॉलॉजिस्टची ट्रीटमेंट चालू करायला हवी का? डॉक्टर म्हणतात तसं तरी अजून त्यांना काही वाटत नाही. डॉक्टर म्हणतात की पण त्या सतत कुणाची तरी आठवण काढतात, त्यांना जर तुम्ही बोलावलं तर पेशंट लवकर बरा होईल. तर आता सगळेजण गप्प राहतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात काय झालं, त्या माणसाला इथे घेऊन यायला काही अडचण आहे का? आणि तो माणूस या जगात आहे ना? तेवढ्यात राघव म्हणतो की हो हो. राघव म्हणतो असं काहीच प्रॉब्लेम नाही. तर डॉक्टर म्हणतात मग त्यांना इथं बोलावायला का प्रॉब्लेम आहे? राघव म्हणतो की ॲक्च्युली ती व्यक्ती हे घर सोडून गेली आणि तिच्या मुलीलासुद्धा ती घेऊन गेली, म्हणून हे सर्व घडलंय. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की त्यांची आणि मिसेस रत्नपारख्यांची भेट घडवून आणा, काही जरी झालं तरी तुम्ही त्या व्यक्तीला शोधून आणाच. तेव्हा आता मधूच्या डोळ्यासमोर शकुंतलाला आपण बोलावून आपल्याकडून सिंधूचा कसा मर्डर झाला हे आपण कसे शकुंतलाला सांगितले हे आता सर्व राणीला आठवते. रत्नाकर म्हणतो की डॉक्टर, त्या दोघींची जर भेट झाली तर राजश्री नक्की बरी होईल का? डॉक्टर म्हणतात की लवकर त्या बरी होतील. आणि आता डॉक्टर राजश्रीला देण्यासाठी काही औषधं लिहून देते. डॉक्टर निघून गेल्यानंतर इकडे काकू म्हणते की या सिंधूने तर माझ्या राघवच्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावली. तर आता इकडे रत्नाकर म्हणतो की आता राजश्री कधी बरी होईल काय माहिती. रत्नाकर म्हणतो की आता राजश्रीची ही अवस्था माझ्याच्याने बघवत नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आपण आईला सर्वात बेस्ट अशी ट्रीटमेंट देऊ आणि त्यासाठी आईला घेऊन बाहेर जावं लागलं तरी चालेल, पण आई लवकर बरी होईल. रत्नाकर म्हणतो की राघव, डॉक्टर काय म्हटले ते तू ऐकलंयस ना? रत्नाकर म्हणतो की राजश्रीला फक्त सिंधूच बरी करू शकते, तेव्हा आता सिंधूला कुठं शोधायचं आपण? राघव म्हणतो की अख्खं पोलीस डिपार्टमेंट सिंधूला शोधतंय बाबा, तुम्ही काही काळजी करू नका. राघव म्हणतो मला माहिती आहे आत्तापर्यंत सिंधूचा पत्ता लागलेला नाही आहे, पण आम्ही शोधतोय आणि आम्ही आमचे प्रयत्न थांबवलेले नाही आहेत बाबा.
तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका, लवकरच सिंधू सापडेल. राघव म्हणतो की तशी मला सावीची खूप आठवण येते. तेव्हा आता काकू म्हणते की त्या मुलीचं नाव तुम्ही या घरात का घेता? ती सिंधू तिच्या मुलीला घेऊन निघून गेली. तिला जर परवा असती ना तर आपल्याला कुणालाही न सांगता सिंधूने असं केलंच नसतं. तेव्हा आता सिंधू बरोबर झालेल्या झटापटीत सिंधू कशी दरीत पडली हे सर्व आता राणीच्या डोळ्यासमोर येऊ लागते. काकू म्हणते की राघव, तू आणि राणी ज्या वेळेस सिंधूला तुम्ही विनूच्या ट्रीटमेंटसाठी इथे घेऊन आला होतात ना, त्याच वेळेस मी तुम्हाला बजावलं होतं, पण तुम्ही माझं काही ऐकलं नाही. काकू म्हणते की त्याचे परिणाम काय झाले? आता गेली ना ती सिंधू आपल्याला पुन्हा सोडून. राघव म्हणतो की काकू बस ना. तर काकू म्हणते काय बस बस करतोयस राघव? काकू म्हणते की अरे त्या सिंधूच्या नादाला लागून तू राघव राणीशी झालेलं लग्नसुद्धा मोडलंस. काकू म्हणते की त्याचे परिणाम काय झाले राघव? तुझ्या वाटेला फक्त एकटेपणा आला. तेव्हा मला वाटतंय की राघव सिंधूसाठी थांबण्यात काहीच अर्थ नाहीये. तर आता काकू बोलायला लागताच राघव म्हणतो की काकू आता पुढे एक शब्दही बोलू नको, तिथेच थांब. तुझं ऐकून मी एकदा मधुशी लग्न केलं होतं, काय झालं तू तू बघितलंस ना. राघव म्हणतो की आमच्या दोघांचं लग्न होऊन ना ती खुश होती ना मी खुश होतो, तेव्हा आता मला ब्लॅकमेल करून पुन्हा आमच्या दोघांचं लग्न लावून देण्याचा प्रयत्न तू करू नकोस काकू, असे आता राघव काकूला ठणकावून सांगतो. काकू म्हणते की पण राघव, राणी तुझी चांगली मैत्रीण आहे ना? राघव म्हणतो की हो, ती माझी चांगली मैत्रीण आहे आणि कायम राहील, पण त्याशिवाय आमच्या दोघांमध्ये दुसरं कुठलंही नातं तू जोडू शकत नाहीस काकू. आणि रागाने राघव तेथून निघून जातो. तेव्हा राणीला मोठे खूप वाईट वाटलेले असते आणि राणीच्या काळजाचे तुकडे तुकडे झालेले असतात. राणीसोबत लग्न करण्यासाठी राघवने आता काकूला स्पष्टपणे नकार दिलेला असतो. तेव्हा आता ते सर्व बघून रिषभ म्हणतो की काकू तुला चांगलंच ठाऊक आहे, दादा सिंधू वहिनीच्या बरोबर लग्न करण्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीचा विचार करू शकत नाही. रिषभ म्हणतो की सिंधू वहिनीचं पण राघव दादांवरती खूप प्रेम होतं, तेव्हा न सांगता सिंधू या घरातून निघून जाणं शक्यच नाहीये आणि म्हणूनच सिंधू वहिनी या घरातून निघून कशी गेली याचं मला आश्चर्य वाटतं, असे आता रिषभ काकूला समजावतो. रिषभ म्हणतो नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण दादा सिंधू वहिनीला नक्कीच शोधून काढेल, असे आता रिषभ सर्वांना सांगतो. तर आता राणीच्या काळजात पुन्हा धस्स झालेली असते. इकडे आता राघव हा राजश्रीकडे येतो. राजश्रीचा हात आपल्या हातात घेत राघव म्हणतो की आई तू काही काळजी करू नकोस. राघव आता राजश्रीकडे बघत म्हणतो की आई तुला सिंधू इथे यायला हवी आहे ना, तर नक्की सिंधू इथे येईल आणि त्यासाठी मला अख्खं जग फिरावं लागलं तरी चालेल, पण मी सिंधूला शोधून काढीलच. आता असा राघवने पण केलेला असतो. पण सिंधू ही नक्की घरी येईल असा विचार करताच आता इकडे रत्नाकर आणि रिषभ पुन्हा राजश्री आणि राघव समोर येतात. तेव्हा राघवने आता राजश्रीचा हात धरलेला असतो.
ते रत्नाकर आणि रिषभला बघून काहीही न बोलता राघव तेथून आता निघून जातो. इकडे आता रिषभने भयानक निर्णय घेतलेला असतो आणि रिषभ सुद्धा आता सिंधूला शोधण्यासाठी जाऊ लागतो. त्याच वेळेस आता ऋतुजा ही रिषभला अडवते आणि म्हणते की अरे काय करतोयस रिषभ, तू किती दिवसांनी या घरी आलायस आणि तू घरी आलायस म्हणून सगळेजण एकत्र जेवलेत, नाही तर प्रत्येकजण आपल्या खोलीमध्ये जेवतो. तेव्हा रिषभ म्हणतो की आई, हा काही दिवसांचा तर प्रश्न आहे, एकदा सिंधू वहिनी जर घरी आली तर सर्व काही पुन्हा व्यवस्थित होईल. तेव्हा आता बोट करत ऋतुजा म्हणते की त्या सिंधूचं नाव सुद्धा घेऊ नकोस रिषभ. ऋतुजा म्हणते की ती मुलगी या घरातून गेली म्हणूनच या घराची अशी अवस्था झाली रिषभ, कळतंय का तुला? तर रिषभ म्हणतो की हो, आणि म्हणूनच सिंधू वहिनी या घरी पुन्हा यायला हवी, असे आता रिषभ ऋतुजाला बोलतो. रिषभ म्हणतो की दादा तिला शोधून आणीलच. तेव्हा हात जोडत आता ऋतुजा म्हणते की तिचं सोड, पण तुझं सांग, तू रिषभ कधी घरी येणार आहेस ते. इकडे आता रिषभ हा बाहेर आलेल्या राघवची भेट घेतो. तेव्हा रिषभ म्हणतो की अरे दादा, ती रेश्मा माझा आता फोनही उचलत नाही आणि आता ती माझ्याशी बोलत सुद्धा नाहीये. तेव्हा राघव म्हणतो की चूक झाली ना, तेव्हा आता त्याची जबाबदारी सुद्धा तू घे रिषभ. राघव म्हणतो की रिषभ, तू जर व्यवस्थित वागला तर रेश्मा तुला नक्की माफ करील. इकडे आता रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी आणि सावी जर पुन्हा परत आली तर तू त्यांना माफ करशील का? तर आता राघव काही बोलत नसतो. तेव्हा रिषभ म्हणतो की घरापासून लांब राहणं हीच माझ्यासाठी मोठी शिक्षा आहे आणि ती शिक्षा मी आता भोगतोय आणि चल मी आता निघतो, असे म्हणत आता रिषभ जाऊ लागतो. रिषभ गेल्यानंतर त्याच वेळेस आता राघवला शेजारच्या मंदिरातून गाणे म्हणण्याचा आवाज येतो आणि राघवला आता तो आवाज ओळखीचा वाटलेला असतो आणि लगेचच राघव त्या मंदिरात येतो. तर सिंधू आता टाळ्या वाजवून श्रीकृष्णासमोर आता गाणे म्हणत असते. पाठीमागून राघव आता मंदिरात आलेला असतो. इकडे आता राजश्रीला पुन्हा सिंधूची आठवण येते आणि आता डचकून सिंधूचे स्वप्न पडून जोराने आता राजश्री, अगं सिंधू आली रेश्मा, तिला थांबव. तेव्हा आता रेश्मा पटकन पळत राजश्रीकडे येते, म्हणते की आई इथे कोणीच नाही आहे, तुम्हाला भास होतोय. तर तेवढ्यात आता राजश्री म्हणते की असं काय करतेस रेश्मा, ते बघ सिंधू. तर तेवढ्यात रत्नाकर सुद्धा तिथे आलेला असतो आणि आता राजश्रीचे ते विचित्र वागणे वाढलेले बघून आता रत्नाकर मोठा काळजीत पडतो. आता रत्नाकर हा राजश्री शेजारी बसतो आणि म्हणतो की राजश्री, काय दिसतंय तुला आणि काय वाटतंय? तेव्हा राजश्री म्हणते की अहो तुम्ही या रेश्माला समजून सांगा ना, सिंधू आली पण ती माझं ऐकतच नाहीये. तेवढ्यात आता काकूसुद्धा तिथे आलेली असते. तर आता राजश्री म्हणते की मला सिंधूला भेटायचंय, तेव्हा तुम्ही प्लीज सिंधूला थांबवा. तर आता रत्नाकर म्हणतो की थांबवतो. राजश्री म्हणते की अहो कळलं का तुम्हाला, तुमचा विश्वास नाही का माझ्यावर? सिंधू आली, तिला तुम्ही जाऊ देऊ नका, तिला थांबवा. तर आता रत्नाकर म्हणतो की हो हो राजश्री, मला तुझा पूर्ण विश्वास आहे. तर आता रत्नाकर म्हणतो की हो हो राजश्री, मी नक्की सिंधूला थांबवतो, पण तू अगोदर औषध घे बरं, असे म्हणत आता रत्नाकर रेश्माला राजश्रीचे औषध द्यावयास सांगतो. तर आता राजश्री ही गोळ्या घेऊन आता राजश्रीला पुन्हा गुंगी येऊन राजश्री झोपते. राजश्रीच्या तोंडातून आता फक्त सिंधू सिंधू असं नाव असतं.
तेव्हा आता राजश्रीची ती झालेली अवस्था बघून रत्नाकर म्हणतो की वहिनी, काहीही जरी झालं तरी सिंधूला शोधायला हवं आणि काहीही करून सिंधूला या घरी घेऊन यायलाच हवं. तर आता काकू म्हणते की अरे पण रत्नाकर, राघव आता सिंधूला शोधतोच आहे ना. काकू म्हणते की एक महिना झाला तरीसुद्धा आता सिंधूचा पत्ता नाही, तर आता काय करायचं? रत्नाकर म्हणतो की मला माहिती आहे ग वहिनी, पण जोपर्यंत सिंधू येत नाही तोपर्यंत मला नाही वाटत राजश्रीला बरं लागेल म्हणून. इकडे आता राघव हा त्या मंदिरात आलेला असतो आणि तो आवाज दुसरा तिसरा कुणाचा नसून सिंधूचाच आवाज असल्याची आता राघवची पूर्ण खात्री झालेली असते. आणि पाठमोऱ्या सिंधूला आता राघव हा बघत असतो. सिंधू ही पुढे श्रीकृष्णाचे गाणे म्हणत असते आणि आता अखेर गाणे संपताच आता राघव ती सिंधू ही तोंड फिरवील या आशेने आता सिंधूकडे बघत असतो. पण आता सिंधू ही तशीच श्रीकृष्णाकडे तोंड ठेवून पाठीमागे सरकते. तर आता पाठीमागे येत असलेल्या सिंधूचा राघवला धक्का लागतो आणि राघव आता सिंधूकडे बघू लागतो. तर खाली मान घालून सिंधू राघवला स्वारी म्हणते आणि तिथून जाऊ लागते. सिंधू आता मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर राघव पुन्हा सिंधूचा पाठलाग करतो आणि लगेचच सिंधूला बघतो. तर आता सिंधूने केसाची स्टाईल बदलवलेली असते आणि सिंधूने तिचं राहणीमान आणि वागणंही बदलवलेलं असतं. तर आता राघव सिंधूला धरतो आणि म्हणतो की सिंधू, अगं माझ्याकडे बघ, मी आणि सगळे पोलीस डिपार्टमेंट आणि आपल्या सर्व घरचे गेल्या एक महिन्यापासून तुला शोधतोय. तर आता सिंधू काही ओळख देण्यास तयार नसते. तर आता सिंधू म्हणते, कोण सिंधू? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, असं काय करतेस आणि आपली सावी कुठे आहे? अगं सावीला देखील मी शोधतोय. तर आता सिंधू काही सांगण्यास तयार नसते आणि राघवला ओळखण्यास सुद्धा तयार नसते. आणि आता लगेचच सिंधू ही राघवला माझा हात सोड असे म्हणत जोराने राघवच्या कानाखाली मारते. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसतो. तर आता सिंधूने तिची मेमरी गेल्याचे मोठे नाटक केलेले असते आणि आता सिंधू तिला काहीच आठवत नाही असे आता सगळ्यांच्या समोर आणून राणीच्या पापाचा हंडा फोडून राणीने केलेल्या एकेका गोष्टीचा सिंधू आता कसा बदला घेते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.